Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एक वाटी मुगाची डाळ आणि थोडासा कोबी इथे घेतलेला आहे, त्यापासून भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. तर चला लगेचच रेसिपीकडे वळूयात. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, त्यासाठी कोबी आपल्याला इथे ओबडधोबड असा चिरून घेऊन मिक्सरच्या भांड्यात फिरून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये कोबी छान मी असा फिरून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर चॉपरचं हे असेल तर तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा कोबी फिरून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता मुगाची डाळ इथे मी एक 4 ते 5 तास भिजत ठेवली होती. जर तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर तुम्ही गरम पाण्यात 2 तासासाठी भिजत ठेवली तरीसुद्धा चालेल. तर बघा, पाण्याने स्वच्छ इथं मुगाची डाळ मी 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता ही डाळ मिक्सरच्या भांड्यात टाकून आपल्याला ह्याची एक भरभरीत किंवा रवाळ असं पेस्ट करून घ्यायची आहे. जास्त बारीक फाईन पेस्टसुद्धा करायची नाही आहे, अगदी रवाळ अशी पेस्ट करायची आहे आणि पाणी न टाकता आपल्याला हे वाटायचं आहे, अजिबातच पाणी टाकायचं नाही आहे. तर बघा, कोबीमध्ये ते बॅटर इथे मी टाकून घेतलं आहे आणि त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण ह्याची पेस्ट आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे. थोडंसं जिरंपूड घातलेली आहे आणि थोडीशी मिरेपूड घातलेली आहे. अर्धा चमचा हळद आणि थोडीशी इथे मी पांढरे तीळ घातलेले आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि 2 चमचे गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. तर बघा, गव्हाचं पीठ घालून झालं की आपल्याला हे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे गव्हाचं पीठ नसेल तर त्याऐवजी तुम्ही 1 चमचा बेसन पीठ आणि थोडंसं बाजरीचं पीठ किंवा तांदळाचं पीठ असेल ते सुद्धा वापरलं तरीसुद्धा चालेल. तर बघा, छान असं आपल्याला हे पाणी न टाकता छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने हे बॅटर आपण करून घेतलेलं आहे. घट्टसरच बॅटर आपल्याला करायचं आहे. आता याचे अशा पद्धतीने आपल्याला बॉल करून घ्यायचे आहे. आता हे आपल्याला तेलात वगैरे तळायचं नाही आहे किंवा वाफळायचं देखील नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर पाहू शकता मीडियम आकाराचे आपल्याला हे बॉल करायचे आहेत, जास्त मोठे देखील नाही आणि जास्त लहान देखील नाही.
तर पाहू शकता अगदी अशा पद्धतीने. याआधी तुम्ही ही रेसिपी कधीच केलीसुद्धा नसेल आणि जर एकदा केली ना तर नक्कीच आठवड्यातून 2 ते 3 वेळा तुम्ही आरामात बनवाल. ही रेसिपी तुम्ही मुलांच्या डब्यासाठी म्हणा किंवा नाश्त्यासाठी म्हणा, कधीही किंवा मधल्या वेळेत खाऊशी वाटलं काय तरीसुद्धा बनवू शकता. अगदी झटपट आहे, फक्त मुगाची डाळ भिजत घालायला विसरू नका. आणि जर रेसिपी सकाळ करायची असेल तर संध्याकाळीच मुगाची डाळ भिजत घातली तरीसुद्धा चालणार आहे. तर पाहू शकता लहान लहान एकसारखे असे याचे मी बॉल करून घेते. ही रेसिपी इतक्या साहित्यानुसार 2 व्यक्तींसाठी आरामात पुरते. जर तुम्ही जास्त लोकांसाठी बनवत असाल तर साहित्याचं प्रमाणही वाढवू शकता. तर इथे पाहू शकता छान मीडियम आकाराचे इथे मी एकसारखे असे याचे बॉल करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर याला दुसरा आकार द्यायचा असेल तो सुद्धा इथे तुम्ही देऊ शकता. तर बघा आता पुढच्या तयारीला लागूया. तर इथे गॅसवरती मी आप्पेपात्र ठेवलेलं आहे. आप्पेपात्रामध्ये अगदी थोडं थोडं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर बघा अगदी अर्धा चमचा इतपत मी तेल घालून घेतलेलं आहे. प्रत्येक भांड्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. आणि अशा पद्धतीने एक एक आपल्याला जे आपण बॉल करून ठेवले होते ना ते एक एक आपल्याला यामध्ये ठेवायचं आहे. ह्याची तुम्ही टिक्की बनवून थोडीशी शॅलो फ्रायसुद्धा करू शकता, तीसुद्धा खायला खूप छान लागते. पण अशा पद्धतीने छान बॉल केले ना तर मुलेसुद्धा खूप जास्त आवडीने खातील आणि अगदी पौष्टिक हेल्दी रेसिपी आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही गाजर, शिमला मिरची किंवा इतर तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा ॲड करू शकता. आणि जर मुलांना द्यायचं असेल तर यामध्ये थोडंफार चीज तुम्ही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. तर इथे पाहू शकता सर्व बॉल मी एक एक करून यामध्ये ठेवून घेतलेले आहेत. गॅस आपल्याला अगदी स्लो ठेवायचा आहे कारण की आप्पे पात्र आहे त्याच्यामुळे जळू शकतं लवकर. अगदी स्लो गॅसवरती आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर पाहू शकता 3 ते 4 मिनटं एका साईडने खमंग असं आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. मध्ये गॅस जास्त लागतो त्याच्यामुळे मधली साईड आपण लगेचच पलटी करून घेणार आहोत. तर बघा रंगसुद्धा खूप जास्त छान येतो आणि डाळ भिजवल्यामुळे ह्याला शिजायला देखील फार वेळ लागत नाही. अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये अगदी आरामात हे छान शिजलं जातं. वरण अगदी कुरकुरीत आणि आतून छान मऊसूत असे हे स्नॅक्स म्हणा किंवा तुम्ही याला काही नाव देऊ शकता. तर इथे पाहू शकता मध्ये आधी मी अशा पद्धतीने पलटी करून दोन्ही साईडने छान असे खरपूस रंग येईस्तोपर्यंत फ्राय करून घेतलेले आहेत.
एक 7 ते 8 मिनटं मला हे फ्राय करायला लागलेले आहेत. जर तुम्ही टिक्की बनवून तळणार असेल किंवा टिक्की बनवून शॅलो फ्राय करणार असेल तर थोडाफार तुम्हाला जास्त वेळ लागू शकतो, पण आप्पे पात्रामध्ये शक्यतो ही डिश झटपट होते. तरी ते पाहू शकता सर्व आपले हे बॉल्स म्हणा किंवा छान मुगाच्या डाळीची पौष्टिक रेसिपी म्हणा ही झालेली आहे. ही तुम्ही टोमॅटो केचप किंवा मग चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा चहाबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.